यू बाय अॅग्रिको आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार ते ही तालुक्याच्या राजकारणात स्वर्गीय भाई गणपतराव देशमुख यांची आठवण झाली आज हिडीस किळसवान दहशतवाद एखाद्या अबलेवर केलेला बलात्कार असावा अशा पद्धतीचं भारतीय जनता पक्षाचं वागणं या ठिकाणी मला दिसून आलेलं आहे ही राजनीती एक प्रतीक आहे सांगू अशी जर राजनीती महाराष्ट्रात होणार असेल तर या वैभवशाली राजकारणाच्या महाराष्ट्राच्या परंपरा आहेत त्या थोड्या दिवसात उद्ध्वस्त झाल्याला तुम्हा सर्वांना दिसतील आज या ठिकाणी शेतकरी कामगार पक्ष भारतीय जनता पार्टी आय काँग्रेस राष्ट्रवादी उबाटा एवढे सगळे पक्ष एकत्र एक आणि एक एका बाजूला मी एकटा एका बाजूला आणि माझी शिवसेना एका बाजूला अशी परिस्थिती या ठिकाणी बाहेरच्या लोकांनी निर्माण केलेले आहे हे माझ्या जनतेला आवडलेलं नाही